THE NEWS LINE, अचूक वेधक.
सातारा जिल्हा ऑटोमोबाईल डीलर असोसिएशन व वित्तीय संस्था यांच्या वतीने अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाचे 1 लाख लाभार्थी पूर्ण केल्याबद्दल अध्यक्ष नरेंद्र पाटील यांचा सत्कार आणि उद्योजक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. शनिवारी दिनांक 23 ऑगस्ट रोजी कराडच्या अर्बन सहकारी बँकेच्या शताब्दी हॉलमध्ये सकाळी 11 वाजता हा सोहळा संपन्न होणार आहे. अर्बन बँकेचे अध्यक्ष डॉक्टर सुभाषराव एरम, उद्योजक वसंतराव चव्हाण, राजेश पवार उपस्थित राहणार आहेत. या सोहळ्यासाठी उद्योजकांनी उपस्थित राहावे असे आवाहन डीलर असोसिएशनचे अध्यक्ष उदय थोरात यांनी केले आहे.
सातारा जिल्हा ऑटोमोबाईल डीलर्स असोसिएशन, त्याचबरोबर काही बँकेचे प्रतिनिधी, बँकर्स यांच्या वतीनं 3 तारखेला शताब्दी हॉल, दि कराड अर्बन कोऑपरेटिव्ह बँक या ठिकाणी अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या योजनेअंतर्गत मराठा समाज आणि लाभार्थ्यांचा मेळावा आयोजित केलेला आहे सकाळी 10 वाजता. माझी सर्व मान्यवर मराठा बांधवांना विनंती आहे की आपण या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहून महामंडळाची योजना आणि मराठा समाजाला केलेलं योगदान या कार्यक्रमाला उपस्थित राहावं, एवढीच माझी आपल्याला नम्र विनंती.
THE NEWS LINE, अचूक वेधक.